वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामी यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त शेळगी भागात शोभायात्रा आणि पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे.
वीर तपस्वी चन्नवीर माध्यमिक प्रशाला होटगी सोलापूर यांच्यामार्फत वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त शेळगी इथं भव्य शोभायात्रा व पालखी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सदर महोत्सवाचं श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य नेतृत्वामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात व मोठ्या थाटामाटात शोभायात्रा व पालखी महोत्सवाचं नियोजन करण्यात आलेलं होतं. सदर पालखी महोत्सवामध्ये शेळगीचे पोलीस पाटील जगदीश पाटील, माजी नगरसेवक केदारनाथ उंबरजे, किरण देशमुख, चंद्रकांत रमण शेट्टी, अविनाश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, महालिंगप्पा परमशेट्टी, ज्ञानेश्वर कारभारी, शाळेचे मुख्याध्यापक श्रीराम ढाले, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, सिद्धरामप्पा उपासे, वेदमूर्ती Manoj Hiremath, doctor Shailesh Patil, doctor Kedar Patil, doctor Math, Somnath Ragbale, Siddhaya Swami, Mutya Swami, Suryakant Raman Shetty, Shrishail Umbare, Rampure, Shivling Trishul, Santosh Ambuse, Abhishek Swami Patil व परिसरातील नागरिक उपस्थित होते. शोभायात्रेमध्ये शाळेतील मुले व मुली सहभागी झालेले होते. शोभायात्रा व पालखी महोत्सवाप्रसंगी शेळगी भागातील अनेक नागरिकांनी जागोजागी स्वागत केलं. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. फुलांचा वर्षाव करत सर्वांसाठी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. KEDAR UMBARJE मित्र परिवाराकडून सदर महोत्सवाप्रसंगी सर्व नागरिक व विद्यार्थिनींना दुधाच्या पाकिटाचं वाटप करण्यात आलं. महोत्सव हे Shelgi, Raman Shetty Nagar, Chakote Nagar, Yoginath society, Mahalakshmi society, Jayalakshmi society, Banashankari Nagar, Baldava Nagar, Gumasta society, Ramrajyanagar, Mitranagar इथून मार्गस्थ होऊन सन्मित्रनगर इथं 600 ते 700 लोकांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलेलं होतं.